बीड जिल्ह्यात पावसानं जवळपास 20 ते 22 दिवसापासून दडी मारलेली आहे. त्यामुळं पिकाची परिस्थिती भयानक आहे. 50% सुद्धा पीक पदरात पडेल की नाही याची शाश्वती दिसत नाही. शेतकरी चिंतेत आहे. शेतकऱ्यांनी खर्च खूप केलेला आहे, कारण जे काही पेरणी आहे पेरणीला खर्च लागतो, त्याच्यानंतर बी आहेत, तसंच खतं आहेत, याच्यासाठी खर्च लागतो आणि मेहनत पण केलेली आहे. रोजगार जो आहे किंवा मजुरी जी आहे मजुरी पण वाढलेली आहे. असा खर्च पाहता जवळपास एकरी एक 30 ते 35 हजारपर्यंत खर्च एका एका शेतकऱ्याला आलेला आहे. त्याच्यामुळं शेतकरी अडचणीत आहे. तर लवकरात लवकर जर पाऊस पडला तर ठीक, नाही तर हे पिकं पदरात पडतील याची गॅरंटी नाही.
या पिकाची परिस्थिती पाहता पीक जोमात होतं, पण पावसाने 15 ते 20 दिवसाची दडी मारल्यामुळं फुलाच्या अवस्थेत पीक होतं, शेंगा सुटण्याच्या अवस्थेत होतं, पण आज ते फुल गळ होऊन शेंगही लागत नाही आणि जी काही शेंग लागलेली आहे त्याच्यात दाणे भरण्याची अवस्था असल्यामुळे दाणे पण अव्यवस्थित भरत नाहीत आणि आलेल्या उत्पन्नाला देखील त्याच्यात भाव मिळत नाही. त्याच्यामुळे शासनानं शेतकऱ्याला मदतीचा हात म्हणून पंचनामे करून काहीतरी मदत म्हणून का होईना पण शेतकऱ्याला दुबारा पेरणीचं संकट जे आता रबीसाठी येणार आहे ते त्याच्यासाठी तरी मदत देणं हे गरजेचं आहे.